नमस्कार, मी माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, वार्ड क्रमांक आठ, सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका. रोज एक नवीन विषयचे जनक आमचे सहकारी मित्र Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने व क्यू जे पी आर यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यामध्ये रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. याचा वार्ड क्रमांक आठ मध्ये असतील किंवा सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतील मोठ्या संख्येने युवक युवतीने या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा. हा नोकरी मेळावा होतोय, हजारो नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. याचा जास्तीत जास्त युवकांनी युवतींनी लाभ घ्यावा आणि आपलं भावी आयुष्य सुखकर करून घेण्यात यावे, अशी एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून मी विनंती करतोय. इच्छुक उमेदवारांनी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा आणि या अ, रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सांगलीमध्ये प्रथमच पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा नोकरी मेळावा. रोज एक नवीन विषयचे जनक माननीय Sachinbhau Kadam व Q J P R group Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने हा नोकरी मेळावा घेण्यात येणार आहे. हा नोकरी महामेळावा मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी V P Institute of Management Studies and Research, Sangli येथे घेण्यात येणार आहे.